नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी कशी करायची ते पाहणार आहोत. खूप खमंग आणि क्रंची होतात, पाहू शकतात, खूप सुंदर होतात फ्रेंड्स. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे, याचे खालची मुळं काढून टाकलेले आहेत आपण, पाहू शकतात. या पद्धतीने निवडून घ्यायची. ही आता आपण कट करून घेणार आहोत, बारीक चिरून घ्यायची. ह्या पद्धतीने आपल्याला ही कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची. सगळी कोथिंबीर आपण अशी चिरून घेणार आहोत. बघू शकतात, इथे आपण ही सगळी कोथिंबीर अशी कापून घेतली आहे. आता ही आपण धुवून घेणार आहोत. इथे पाहू शकतात, ही कोथिंबीर धुवून 5 मिनिटं अशी नितरून घेतलेली आहे. वड्यांसाठी लागणारं साहित्य, इथे हिरवी मिरची, लसूण आणि आलं घेतलं होतं, मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. इथे धनेपूड घेतलेली आहे, लाल तिखट, हळद, जिरे, पांढरी तीळ, थोडासा ओवा घेतला आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतले आहे आणि इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. सगळं नाही टाकायचं आहे आपल्याला, वरून पाणी टाकायचं नाही अजिबात. थोडं तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाने छान असे क्रंची होतात, कुरकुरीत होतात कोथिंबीर वडी. त्यानंतर हे मसाले टाकून घ्यायचे आपल्याला इथे. मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर ऑलरेडीच थोडीशी ओलसर आहे, त्याच्यामुळे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, बघू शकता. आणि वाटलं तर आपण थोडंसं पीठ बाजूला ठेवलंय. इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली होती, पाहू शकता. इथं थोडं ओलसरपणा आहे म्हणून मी अजून थोडंसं बेसन पीठ ॲड करते इथे, आणि थोडं तांदळाचं पीठ पण टाकून घेते. गोळा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. इथं अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, थेंबभरही पाणी टाकलेलं नाही, बघू शकतात. आणि पीठ पण खूप कमी प्रमाणात टाकलंय. फिनिशिंगसाठी इथं थोडी तीळ टाकून घ्यायची.
आणि आपण हे दोन भाग करून घेतलेले इथे असे करून घ्यायचे, छान दिसतात पांढरे तीळ बघू शकतात. या पद्धतीने वाफून घ्यायचे आहे आता आपल्याला. इथे आपण इडली कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलेले आहे, त्याच्यावरती ही जाळी ठेवायची आहे. तर जाळीला थोडंसं तेल लावून घेतलेले आहे, त्याने हे जे रोल आपण वाफून घेणार आहोत हे चिपकणार नाही म्हणून इथं तेल लावायचं आहे. हे रोल ठेवून घ्यायचे इथं आपल्याला आणि झाकण लावून घ्यायचंय. 10 मिनिटं आपण आता हे वाफून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, इथं आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत, वड्या बघून घेऊ आपण. बघू शकतात छान वाफवले गेलेले आहे. टूथपिकच्या साहाय्याने किंवा चाकूने बघायचंय. चाकू क्लीन निघालाय याचा अर्थ आपल्या वड्या छान झालेल्या आहेत, छान वाफवल्या गेलेल्या आहे. आता हे काढून घेणार आहोत, थंड करायला ठेवायचं आहे आता आपल्याला. इथे या वड्या छान गार झालेल्या आहेत, हे आता आपण कट करून घेणार आहोत. या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. इथे तळण्यासाठी आपण तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे इथे. आता आपण इथे एक एक करून अशा वड्या टाकून घेणार आहोत तेलामध्ये. एका साईडने तळून झाले ते पलटून घ्यायचे आहे. दोघं साईडने छान असे खरपूस तळून घ्यायचे आहे. छान तळले गेलेले आहे, आता आपण काढून घेणार आहोत. पाहू शकता किती सुंदर झालेला आहे, कलर पण खूप सुरेख आलेला आहे. आता आपण सगळ्या वड्या अशा तळून घेणार आहोत. बघू शकता फ्रेंड्स, इथे आपल्या कोथिंबीर वडी बनून तयार आहे. तुम्ही केचप बरोबर खाऊ शकता, चटणी बरोबर खाऊ शकता. खूप अशा क्रंची झालेल्या आहे, बघू शकतात खूप सुंदर झालेलं आहे. तांदळाच्या पिठाने या वड्या खूप छान होतात. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करून पहा या पद्धतीने. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असता शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.